लय मोठा डोह आहे का इथं?
काय इथं पण खड्डा आहे.
सर्वात डोह मोठा.
हो.
होय, त्याचा अंत बिंत लागतो कसं काय?
नाही नाही, दुष्काळ सुद्धा 72च्या दुष्काळ सुद्धा जुनी माणसं म्हणतात अजिबात आटला नव्हता.
होय. लागा लागा लागा. हे कधी पवनी सारखी घालतात कसं काय?
नाही, सारखी पवनी नाही, पण आपल्याला एक 15 दिवसात पवनी घालायची वासरांना, म्हणजे जरा दम वाढवायसाठी.
होय.
अंग मोकळं होतं. वासरू आपलं हे लंपीत गावलं होतं.
होय. म्हणजे आता पळाय होतं ती पसरणी तीच आहे का?
नाही, पळाय होतं तो, हा तो नाही, तो दुसरा पसरणीचा दुसरा.
होय.
आता ही नवीन घरची तयार केलेली.
घरची तुझी आपली.
हे काय हा घरचा.
ते बी घरचा आहे. घरच्या घ्यायचा होय देव.
घरच्या तिथं.
होय.
आता कोरेगावला त्या दिवशी पळला. 2 नंबरला गाडी उतरली, त्याचा पहिलाच फेरा होता.
पहिलाच फेर.
आदतला हा.
हा.
पहिलंच मैदान तिथे.
ही आता ही साराजम हे कुणी टाकलाय का? कोण बी टाकते खाली नदीला?
ती जुनी माणसांची थडकी देवळं बिवळं बांधलेली, ती पाडा ब्राह्मण आता सांगतात ना पहिलं.
हा.
ते पहिलं पाडा ते आणायचं आणि पाण्याच्याकडे इथं आणून वाटतं.
ह्या तोडी बिडी एवढ्या भारीतल्या टाकल्यात का? अख्खं हीच टाकले या देवाचं.
अहो लय लय.
असं काय पहिल्यांदा केलंय त्या.
काय जुनी हो का देवळांची ती माणसांची देवळं.
आतापर्यंत किती किती बैल इथं पोहणी, म्हणजे महिन्याला किती बैल येतात पवाय पोहणी घालायला?
बऱ्यापैकी सगळ्या आपल्या भागातली वायपासनं बैल येतं पवनीला येतात.
पोहणीला होय.
हा मोठा डव हा. पाय पण बुडवायचा नाही.
होय, नुसतं बैल वासरू येते पोहणी घालून.
येते पवनी घाला. लय मोठा डव झाला. जसा पुढे जाईल तसा मोठा डव.
होय. खडूक हा वाहत नाही ना, म्हणजे असा कमी नाही ना होत?
नाही नाही,
पूर बीर आला तरी काय आठवतंय का तुम्हाला कमी झाले असे, उंची कमी झाली त्याची काय?
अजिबात नाही. नाही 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 नाही. तिथं कुंड कुंड तयार होतात.
होय.
आत दगडी जाऊन अशी कुंड कुंड अशी जागा कशी झाली ते कुंड कुंड, पाणी गोल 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 फिरून तेवढी झीज होती कुंडांची.
हा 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 हा.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपले मित्र आहेत आणि त्यांच्याकडं दोन पळाव वासरं आहेत, तर त्यांच्याशी आज आपण बातचीत करू जरा थोडीशी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं परिचय करून द्या चॅनल.
माझं नाव प्रशांत चव्हाण ओझर्डे.
बर, आता हे वासरू आपलं घरचं आहे का कसं काय?
हा रामसवाडीतून खरेदी केलाय.
बर.
प्रशांत ड्रायव्हर रामसवाडी म्हणून.
बर.
त्यांच्या घरच्या गायचा खोंड आहे हा.
बर.
एक 6-7 महिन्याचा होता तेव्हा आपण घेतला होता.
बरं.
15,000 रुपयाची खरेदी त्यांच्याकडून त्यावेळेस आणला होता.
हं.
म्हणजे ते आपले पाहुणेच आहेत, त्यांच्याकडून खरेदी केला होता. धनगर खिल्लार जातीला खोंड.
हं.
आजपर्यंत त्याचे म्हणजे सुरुवात जस्ट 2-3 फेरे झाले आणि आत्ता 11 तारखेला कोरेगाव या ठिकाणी मैदान जे झालं आदत बैल दुसरा बैल या मैदानात डायरेक्ट त्याची एंट्री केली.
हं. हं. हं.
फर्स्ट टाइम पेरा होता कल्याणताई यांनी गाडी आणली 9 नंबर गटामध्ये.
बर.
चांगला पळाला पहिलाच फेरा आणि उत्कृष्ट त्या सामन्यात उतरला, 2-3 नंबरला उतरला.
बरं, आता वासरू घ्यायचं कारण काय? बैल का घेतला नाही की बाबा पळावा एखादा चांगला नंबरातला बैल? वासरूचं काय म्हणजे का घ्यायचं वासरू?
वासरू घेण्याचं कारण असं की लहानपणापासून जो आपल्यापाशी राहतो तो आपल्या पूर्ण म्हणजे हाताखाली राहतो.
हं. हं.
सगळी त्याची माहिती म्हणजे त्याच्याविषयी जे म्हणजे आपल्याला जे आपण शिस्त लावतो थोडक्यात ते आपल्याला परिचय त्याचा होऊन जातो, तो आपल्या हातवळणी पडतो तसा.
हं, हं, हं. म्हणजे कटाच्या रानाला पळतोय किंवा मातीत पळतोय, कसल्या रानात पळतोय ते आपल्याला अनुभव सारा होतो.
हा सगळा अनुभव होतो आणि त्याच्या सगळ्या म्हणजे नाही का थोडक्यात हा.
खातखोडी माहिती होते. बरं, आता हा शर्यतीकडे वळायचं कारण किंवा नाद हा तुम्हाला कधीपासून आहे?
आता माहिती तुम्हाला सांगतो, मी 2006-7 साली कॉलेजला होतो, 11वी साली.
हा हा.
तर मला हा नाद तसा लागण्याचं कारण माझे एक बंधू अनिकेत चव्हाण आणि पैलवान गणेश वाघ, हे आमचे पैलवान गावचे ओझर्डे गावचे पैलवान गणेश वाघ आणि आमचे बंधू अनिकेत चव्हाण आणि त्यांच्यातर्फे आपलं फर्स्ट टाईम मुंबईला गेलो तेव्हापासून नाद लागला.
हा. बर. हा.
चोराडीचं माझं आयुष्यातलं पहिलं मैदान पाहिलं.
बर.
आणि आमचे गुरुवर्य पैलवान विलासदादा देशमुख यांचा मिल्का 2014 साली माझ्याजवळ होता.
बर.
त्यांच्या सान्निध्यातून तेव्हापासून नाद लागला ते लागलाच.
पहिल्यांदा मैदानावर तुम्ही गेला त्यावेळेस म्हणजे कसं गाडी मालक म्हणून का एक बघाय म्हणून गेला होता सहज मित्रांमुळे?
हां, मी सहज मला म्हणजे कॉम्पिटिव्ह म्हणजे ह्या स्पर्धा काय असतात किंवा काय, मी एक आसपास 6-7 साली म्हणजे त्याच्या आधी शेतीचे बैल एवढीच माहिती होती मला.
हां.
माझ्या अनुषंगाने मला माहिती द्यायची असेल तर असे देतो की मी हा शर्यती असतात हे माहीत नव्हतं त्यावेळेस, मोबाईल वगैरे काय असा विषय नव्हता.
हां हां, लाईव्ह नव्हतं.
हां, लाईव्ह हा प्रकारच नव्हता, मोबाईल क्वचित होता. आणि ते जे चित्तथरारक जे क्षण असतात, ते बैल असतात चपळ चित्ता वगैरे, हो, तर असं म्हणजे नाही का आपले शेतीचे बैल आणि ते सोडून जे अदर बैल असतात म्हणजे शर्यतीचे बैल, ते म्हणजे अगदी गर्विष्ठ मर्दानगीपणाचं एक ते असतो भाग.
हम्म, हम्म. हम्म. हा हा हम्म, हम्म.
तेव्हापासून मला ते म्हणजे आवड निर्माण झाली.
की एक शर्यतीचा बैल दावणीला पाहिजे.
हा, धावणीला पाहिजे. आणि पहिलवानाला दादा यांचा मिल्का म्हणून होता, तो माझा अगदी लाडकाच थोडक्यात म्हणायला लागेल.
बर. बैल हा.
हा, तो त्यांनी माझ्या इथं ठेवला होता खास. आम्ही आपले गावातले मित्र, सर्व मित्र परिवार त्याची देखभाल करत होतो. तेव्हापासून जास्त आवड निर्माण झाली त्या बैलावर.
बर, आता हे इकडं वेळ कसा देता? शेती करता तुम्ही किंवा नोकरी करता, कुठले व्यवसाय आहेत?
हा, आपल्या कंपनीचा आपला जॉबला असतो, तो करत करत आपलं सुट्टी असेल त्यावेळेस आपलं पोहणे फेरा वगैरे किंवा सुट्टी टाकून आपल्या शर्यतीला जातो.
बर. म्हणजे सर्व घरपरपंच किंवा शेतीचं काम, आपल्या कंपनीचं काम करून हा नाद तुम्ही जोपासला की वेळ कुठंतरी घालवायचा थोडासा एक आपल्या छंदासाठी किंवा आनंदासाठी.
हा हा. हो
तर आता तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा बावधन खिलारच्या वतीनं.
हो.
एखाद्या दिवशी गुलाल घ्याल त्या दिवशी आवर्जून आम्ही 100% तुमच्या दावणीला भेट देऊ.
<laughs> हो हो.
आता साधारण किती येत आपल्याकडं वासरं किंवा बैल?
आता हे दोनच वासर आहेत आता सध्या, आणि घरी भावाकडे आहेत ते ते शेतीचे बैल आहेत त्याचे.
हां. बर
एवढंच आपले. आणि खिल्लार गाय एक घरी आहे, त्याच तो पण घरच्या गायचा आणि हा विकत घेतलेला.
बर बर बर. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.